प्रेमाला उपमा नसते ही पूर्वीची मराठी म्हण आहे. मात्र सध्याच्या मोबाईल युगामध्ये प्रेमाला महत्त्व राहिले नसून लोकांच्या आवडीनिवडी आणि संपत्तीला महत्त्व आलं आहे. परंतु आजही जगात काही अंशी प्रेम शिल्लक असल्याच्या काही घटना आपणास पाहावयास मिळतात. पुण्याच्या देवाची आळंदी इथे एक हृदयाला चटका लावणारी घटना समोर आली आहे. नांदेड शहरातील होळी भागामध्ये राहणारे गंगाधर पंढरीनाथ चक्रवार वय 65 आणि त्यांची पत्नी गंगामणी उर्फ मंगल वय 55 यांचं लग्नापासूनच जीवापाड प्रेम होतं. ते कधीच एकमेकांना सोडून राहत नसायचे. यांना 3 मुलं आणि एक मुलगी आहे. मुलं मोठी झाल्याने व्यवहाराचा गाडा सांभाळू लागले. त्यामुळे या दोघांनी हरिनामाचा जप करत आयुष्याच्या शेवटची क्षण घालवायचा निश्चय करत हे दाम्पत्य देवाच्या आळंदीतील त्यांचे गुरु साखरे महाराज यांच्या सानिध्यात येऊन राहू लागले. परंतु थोड्या दिवसामध्ये गंगाधर चक्रवार यांना मोठा आजार जडला. मागील काही दिवसामध्ये त्यांना खूप त्रास जाणवू लागल्याने त्यांना पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु डॉक्टरांनी ते काही क्षणाची सुप्ती असल्याचे सांगितल्याचे पत्नी गंगामणीला समजले. त्या क्षणापासून गंगामणी या अस्वस्थ राहू लागल्या. त्यांना काही करायचे हे समजले नाही. गंगामणी या गुरु साखरे महाराज मठात येऊन विठ्ठल आणि माऊलीचे दर्शन घेतले आणि मोबाईलवर गुरु माऊलीचे स्टेटस ठेवले आणि मुलांना वडिलाच्या तब्येतींची माहिती देखील त्यांनी दिली. आणि अखेर त्यांनी इंद्रायणी नदीच्या डोहात जाऊन उडी घेत आपल्या जीवनाचा शेवट केला. कारण तिला आपल्या नवऱ्याचा मृत्यू बघायचा नव्हता, तर सौभाग्याचं लेणं घेऊन मरायचं होतं. या घटनेनंतर काही तासातच त्यांचे पती गंगाधर चक्रवार यांनी देखील अखेरचा श्वास घेतला. याला म्हणतात सुखी जीवनातील खऱ्या प्रेमाची चुणूक. या घटनेनंतर या दोघांनाही इंद्रायणीच्या घाटावर एकाच वेळी शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले.